चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व सोळावे, सर्ग तीन. दुसरे दिवशी भल्या पहाटे स्वामी मंदिरी आले. हनुमंताचे दर्शन घेऊन ध्यान गुंफीमध्ये गेले. ध्यान गुंफीची योगिनी प्रतिमा प्रसन्नतेने हसली. नयन रोखुनी स्वामी बघता विस्मयित ती दिसली. हात जोडुनी प्रार्थिती स्वामी महेश्वरी तू माते, काय सांगणे मनात तुझिया स्पष्ट करी तू मजते. हनुमंताच्या आदेशाचा मनी मानुनी अर्थ, विष्णू स्थापना करुनी आश्रमी झालो आज कृतार्थ. हनुमान हे रूप शिवाचे मनमनी हे जाणुनी, विष्णू रूप हे त्याचे पुढती आले हे समजुनी. वायुरूपातून विष्णू रूप ते तत्वरूपाने प्रगटे, हेच शब्द का अधरी तुझिया प्रसन्नते मधी उमटे. याहुनी काही अन्य सांगणे माते असेल सांग, मी तर किंकर तव पायीचा तूच घडविशी चांग.
स्वामीजींचे शब्द ऐकुनी योगिनी धूसर झाली. धूम्रांकित ती कावलयांकित तेजोमयती झाली. त्या तेजाची आभा पसरे उगवे जणू भास्कर. विशालकाई होत तियेने धरिले स्वामी कर. करात घेऊनी स्वामी करांना शिरी आपुल्या लावी. वदली ऐशी आनंदाची उर्मी तव शिरी यावी. त्या उर्मीचा आनंदाचा क्षण तो जवळी आला. तोषतयाचा प्रसन्नते मज विस्मयित तो झाला. शब्द तियेचे स्वामी ऐकती ओघळती लोचन. ध्यान संपले हात जोडले रोमांचे तन मन. दो दिस जाता या रोमांची मेची तारीख दोन. सुरू जाहली स्वामी शरीरी कंपने संवेदुन. अशी कंपने अशी स्पंदने आजवरी ना झाली. काय असावे स्वरूप याचे मनी अधीरता झाली. अधीरते तया धीर सुटे का भीती काहीशी वाटे. भीती कशाची घडो काहीही मनी आर्तता दाटे. नित्यपूजेस्तव फुले तोडिता स्वामी पंचवटी आले. बिल्वतरुवर बहर पाहुनी क्षणभर ते थबकले. अंतरातुनी शब्द उमटले हे तर समाधी स्थळ. इथे प्रगटली विष्णू शक्ती ही जागृत करी हे स्थळ. ह्याच स्थळाचे करूया पूजन यज्ञ सांगता करूया. शिष्य भक्तीला सवे घेऊनी अवभृत स्नान करूया. विचार ऐसा मनात येता स्वामी सांगती शिष्या. सांगीन तैसे आता करावे करणे हेच भविष्या. काही न उमजे कुणास तेही ऐकुनी ती गुरु आज्ञा. आज्ञे परते कार्य करावे शिष्या हीच प्रतिज्ञा. पंचवटीचा पार चौथरा आयताकृती तो होता. उत्तर बाजू पाच तरूंचा षटकोन बांधला होता. आंबा आवळा सुवर्ण चाफा तसेच बेलनी कवठ. पंचवृक्ष हे षटकोनामधी परस्परांचे निकट. पेरूची ती चारच झाडे मध्ये लाविली होती. त्या चारांच्या मधील भूमी स्वामी नियोजित होती. स्वामी सांगती या जागेवर विटानी माती पसरा. विष्णू यागीचे होम भस्मते त्यावर अलगद पसरा. बाकी उरल्या पारावरती मुरूम टाकुनी धुमसा. जिरवा पाणी सर्व बाजूनी वाळू पसरुनी धुमसा.
श्रमदानाचे कार्य होई तो सूर्य शिरावर आला. शुभद काल तो माध्यान्हीचा स्वामी अंतरी गमला. भक्तमंडळी जमली पारी स्वामी स्वामिनी आले. उभया लक्षुनी मध्यावरी त्या इतरे फेरची धरले. जलतोटी ती घेऊन हाती स्वामी करी वर्षाव. गुरुमातेला प्रथम भिजवुनी निज शिरी घे वर्षाव. जले भिजविती साऱ्या शिष्या एका मागुनी एक. विविध धारा विविध शरीरे स्वामी भावतो एक. भिजल्या वसना लक्ष न देता शिष्यवृंद तो नाचे. अपूर्व ऐसे घडे अचानक नये सांगता वाचे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे उच्चरवे घोषात. शिष्य गर्जती भान हरपुनी तन मन ते जोशात. महातेजसे हनुमंताचा तसाच विद्यानंद. जपते करीती अर्घ्यच देती क्षणोक्षणी आनंद. सायंकाळी विष्णू मंदिरी स्वामी प्रबोधन केले. दिवसभराचे भाव विश्वते असे मोकळे केले. स्वामी कथिले साधक जीवन असती दोनही स्तर. भौतिक आणि आध्यात्मिक ही परस्परे दुस्तर. आध्यात्मिक स्तर जसा वाढतो भौतिक होई विरळ. भौतिक विरता पूर्णपणाने आध्यात्मिक हो तरल. तरल स्तरावर साधक येता करीन कुठली इच्छा. काय घडावे कसे घडावे सर्वच ती ईशेच्छा. ईशेच्छेने जीवन जगता उन्नत हो साधना. तिथे विलक्षण अनुभव येती घडते आराधना. कृतार्थ आहे जीवनात मी इथवर होय प्रवास. मनी मानसी अतिमानस ते झाला तो सहवास. वायुनंदना सवे विष्णूचा मंदिरी होय निवास. याहुनी जीवनी सुवास कुठला गंधित होई श्वास. गंधित झाले तनमन अवघे भरले रोमांचांनी. म्हणून घडविले अवभृत स्नाना पंचवटीचे स्थानी. पंचवटी हे स्थान आश्रमी केंद्रस्थानी ते आहे. इथे लाविल्या पाच तरुंची छाया त्यावर आहे. पंचभूतांचा शरीर वीणा इथे वाजला आहे. अनुभूतीचा उत्कट क्षण तो इथे पाहिला आहे. म्हणून केले अवभृत स्नाना यज्ञ सांगता तीच. देह सांगता इथेच व्हावी मनी प्रेरणा हीच.
नसे प्रबोधन हे उद्बोधन ऐकुनी सारे शिष्य, सद्गद झाले अंतःकरणी उदैक काय भविष्य. पर्व सोळावे, सर्ग तीन समाप्त.